आता Saam TV आताची सर्वात मोठी बातमी, शिवसेना आमदार आणि मंत्र्यांची प्रगती पुस्तकं तयार झालेली आहेत. राज्य मंत्रिमंडळामध्ये समावेश करण्यासाठी शिवसेनेच्या माजी मंत्री आणि संभाव्य मंत्रिपदासाठी इच्छुक असणाऱ्या आमदारांचं प्रगती पुस्तक शिवसेनेनं तयार केलंय. शिवसेनेच्या प्रगती पुस्तकामध्ये दोन माजी मंत्री नापास झालेत. शिवसेनेच्या प्रगती पुस्तकामध्ये माजी मंत्री संजय राठोड आणि अब्दुल सत्तार नापास झाल्याची माहिती समोर येते. आपल्यासोबत आमच्या प्रतिनिधी वैदेही जोडल्या गेलेल्या आहेत. वैदेही, दोघांची नावं कट झाल्याची माहिती मिळते, अब्दुल सत्तार आणि संजय राठोड, काय अधिकची माहिती आहे?
नक्कीच आपण बघतोय की शिवसेनेने एक प्रगती पुस्तक तयार केलेलं आहे आणि या प्रगती पुस्तकामध्ये शिवसेनेचे माजी दोन मंत्री नापास झाले असल्याची माहिती मिळत आहे. मात्र अनेक खरं तर संभाव्य अनेक महत्त्वाचे नेते जे आहेत ते आगामी काळामध्ये मंत्री होणार असल्याची देखील माहिती मिळत आहे. याच्यामध्ये गुलाबराव पाटील, उदय सामंत, दादा भुसे, शंभूराजे देसाई, तानाजी सावंत, दीपक केसरकर, भरत शेठ गोगावले, संजय शिरसाट, प्रताप सरनाईक, अर्जुन खोतकर आणि विजय शिवतारे यांची नावं आहेत. हे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आहेत जे आगामी काळामध्ये मंत्री होऊ शकतात. मात्र अब्दुल सत्तार आणि संजय राठोड यांच्या संदर्भात अजूनही निर्णय झालेला नाहीये. हे माजी मंत्री आहेत. मात्र एकूणच शिवसेनेनं प्रगती पुस्तक जे चेक केलेलं आहे त्याच्यामध्ये हे दोन मंत्री जे आहेत ते नापास झाले असल्याची माहिती सध्या मिळत आहे आणि एकूणच यांना आगामी काळामध्ये संधी मिळणार की नाही या संदर्भात अद्यापही निर्णय झालेला नाहीये. मात्र अनेक बाकी नेते आहेत त्यांची त्यांच्या संदर्भातला निर्णय जो आहे तो येणाऱ्या काळामध्ये होणार असल्याची माहिती मिळत आहे. याच्यामध्ये अनेक शिवसेनेचे महत्त्वाचे नेते आहेत ज्यांच्याकडे महत्त्वाची खाती होती. महत्त्वाची खाती असलेल्यांमध्ये उदय सामंत आहेत, शंभूराजे देसाई आहेत, तानाजी सावंत आहेत, त्यांना पुन्हा एकदा जी आहे ती देखील संधी मिळणार असल्याची माहिती मिळते.
जी
त्याच्यामुळे नक्कीच प्रगती पुस्तक तयार झालेलं आहे. मात्र आता या संभाव्य नेत्यांची नावं जी आहेत ती सध्या समोर येताना बघायला मिळत आहेत आणि पुन्हा एकदा त्यांना नेतेपद आणि मंत्रीपद जे आहे ते त्यांना मिळणार असल्याची शक्यता सध्या नाकारू शकत नाहीये.
जी धन्यवाद वैदेही आपण दिलेल्या माहितीबद्दल. तर सेनेच्या प्रगती पुस्तकामध्ये दोन माजी मंत्री नापास झाल्याचं समजतंय. संजय राठोड आणि अब्दुल सत्तार यांचं नाव कट होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. दरम्यान कुणाला नापास केलेलं आहे आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. संजय राठोड आणि अब्दुल सत्तार या दोघांची नावं कट होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. मंत्रिपदासाठी सेना आमदारांचं प्रगती पुस्तक आता तयार झालेलं आहे. अनेक मंत्री इच्छुक, अनेक माजी मंत्री इच्छुक आहेत, अनेक आमदार इच्छुक आहेत आणि माजी मंत्र्यांपैकी दोघांची नावं कट होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.